नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण दोन प्रकारचं जे आपण पॉपकॉर्न असतात ना घरच्या घरी बनवणार आहोत, पण तेही मस्त एकत्र करून बनवणार आहोत. खूप छान लागतात. इथे ॲक्ट टू पॉपकॉर्नचं मी मॅजिक बटरचं घेतलेलं आहे एक पॅकेट. हे 10-10 रुपयाला पॅकेट आहे. अगदी 5 मिनिटात तयार होणारे आपले हे पॉपकॉर्न. काल मस्त असं आपला वर्ल्ड कप झाला, भारत वर्ल्ड कपही जिंकला, त्यासाठी बनवलेले मस्त आपले पॉपकॉर्न तयार आहेत इथे बघा. आणि अगदी 5 मिनिटात होतात, जास्त वेळही लागत नाही. कुकर मस्त गरम करून घेतलेला आहे आणि थोडासा म्हणजे हलकासा गरम करून घेतला, जास्तही नाही. आणि त्याच्यामध्ये आता तो मॅजिक बटरचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर चिली सरप्राईज म्हणून असे 2 फ्लेवर घेतलेले आहेत एकत्र करून. पण याचा चिलीचा फ्लेवर खूप छान स्ट्रॉंग येतो, मस्त बटरचाही येतो, नाही असं नाही, पण बटर आणि चिली जेव्हा मिक्स होतात ना तेव्हा खूप सुंदर असा फ्लेवर तयार होतो दोन्हीही. आता हे दोन्ही 10-10 रुपयेवाले पॅकेट मी कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत. छान थोडंसं पहिले आपण परतवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं असं लागतात पॉपकॉर्न परतवायला. 2 मिनटामध्येच बघा मस्त पॉपकॉर्न आपले मस्त उडायला लागलेले आहेत. इथे आपण झाकण म्हणजे झाकणाचं जो आपलं रिंग असते ना ती काढून घ्यायचं आहे रब्बल, आणि त्याच्यानंतर असं लावायचं आणि थोडंसं हलवत राहायचं जेणेकरून प्रॉपर सगळीकडे सगळे पॉपकॉर्न पॉप होतील. इथे बघा मस्त अगदी 2 मिनटात, म्हणजे 2 मिनटं आपल्याला फक्त गरम करायला झालं आहे आणि जसे पॉपकॉर्न येतात ना तसे 2 मिनटामध्ये एवढे सगळे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. छान फुलले गेलेले आहेत बघा तुम्ही. मस्त सर्विंग बाउलमध्ये काढूया आणि मस्त असं आपण हे पॉपकॉर्न एन्जॉय करता करता ठीक आपलं वर्ल्ड कपही एन्जॉय करू शकतो. आणि त्याचबरोबर घरच्या घरी आपलं जसं आपण थिएटरमध्येही पिक्चर बघताना किंवा मूवी बघताना मस्त असं एन्जॉय करतो ना पॉपकॉर्न, तसंच घरच्या घरी आपण अशा प्रकारे एन्जॉय करू शकतो. काल वर्ल्ड कप बघताना आम्ही असं एन्जॉय केला पॉपकॉर्न, तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी मस्त ना झटपट होणारी आहे, अगदी 5 मिनिटात तयार होणारी. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.